तिथल्या पदाधिकाऱ्यांना सहकाऱ्यांनी जाऊन फक्त एक इंटरनल मीटिंग आहे ही फक्त पदाधिकाऱ्यांची आणि त्याच्यासाठी आज या भागात हर्षवर्धन भाऊ आणि शशिकांत शिंदेसाहेब आज आलेले आहेत तर काही प्रश्न विचारून आढावा पक्षाचा घेतला आता सगळ्या मिटिंगमध्ये चर्चा होईल कारण का सांगली सातारा ते करून इथे आलेत त्या तिथल्या मिटिंगमध्ये काय इन्स्ट्रक्शन भाऊंनी किंवा पक्षाने दिलेत मी पहिल्यांदाच अटेंड करते ही मिटिंग ह्या भागातली त्याच्यामुळे कुठलाही म्हणजे कुठलाही राजकीय पक्ष हा नेहमी इलेक्शन मोडमध्येच असतो त्याच्यामुळे अर्थातच कुठलाही पक्ष हा त्या मोडमध्ये असणारच ना ते काय ठरवेल ना ते इट इट्स नॉट वन साइज फिट्स ऑल कार्यकर्त्यांच्या जसं होईल राज्याचा पूर्ण दौरा होईल त्याप्रमाणे निर्णय पण आम्ही महाविकास आघाडी म्हणून जायला इच्छुक आहोतच बैठक ते आता हा सगळा रिपोर्ट दौरे झाल्यानंतर माननीय जयंतरावांना इथून सगळा जाईल त्याच्यातून कळेल आपल्याला नाही तिथे शेतकरी कृती समिती माळेगाव साखर कारखान्याचं इलेक्शन हे काही चिन्हावर आम्ही लढत नाही पण तिथले अनेक शेतकरी असे आहेत ज्यांच्या अनेक मागण्या आहेत आणि आज जे सत्तेमध्ये आहेत त्यांच्या विरोधात बऱ्याच गोष्टी बाहेर रोजच येत आहेत तुम्ही बघताय त्यामुळे काही शेतकऱ्यांची विनंती आहे आणि शेतकऱ्यांना त्यांचा पॅनल काढून लढायची इच्छा आहे त्याच्यामुळे जर जा शेतकऱ्यांना एक आवाज द्यायची गरज असेल एक प्लॅटफॉर्म असेल तर शेतकऱ्यांसाठी आम्ही राजकारण बाजूला ठेवून शेतकऱ्यांसाठी अर्थातच लढणार आहोत तुम्ही आता बघता की ज्याला नॅशनल अवॉर्ड मिळालं म्हणजे जा, शेत शेतकरी ज्याला बक्षीस या सरकारनी दिलेलं आहे असा शेतकरी जर या राज्यामध्ये आजर आत्महत्या करत असेल आजच्याच महाराष्ट्राचं एक महत्त्वाचं वर्तमानपत्र आहे लोकसत्ता लोकसत्ताची हेडलाईन आहे आज की साखर व्यवसाय हा प्रचंड अडचणीत आलेला आहे आणि काल बारामतीमध्ये कृत्रिम बुद्धिमत्ता आणि शेती ह्याच्यावर एक मोठी कॉन्फरन्स होती आणि या त्या कॉन्फरन्समध्ये एक गोष्ट सगळ्यांनीच लक्षात घेतली पाहिजे की ह्या फक्त राजकारणाच्या गोष्टी नाही आहेत त्याच्यात मोठे पॉलिसी डिसिजन्स असतात आणि शेती हा विषय आता हा फक्त ॲग्रीकल्चर डिपार्टमेंटचा राहिलेला नाही त्याच्याबरोबर कॉमर्स मिनिस्ट्रीचाही खूप मोठा रोल आहे जेव्हा आदरणीय पवारसाहेब दिल्लीत शेतीमंत्री होते तेव्हा कॉमर्स मिनिस्ट्री आणि ॲग्रीकल्चर मिनिस्ट्री एकत्रपणे अनेक निर्णय जे शेतकऱ्यांचे हिताचे होते ते घ्यायचे आता तुम्ही बघताय की पहिला मुद्दा सरसकट कर्जमाफीचा शब्द दिला में दे पाल लेला हामी ला। होता इलेक्शनमध्ये तो पाळलेला नाही हमी भावाची परिस्थिती तुम्ही सगळेच बस बघताय आणि सगळ्या चॅनल्सनी सोयाबीनला ऑनलाईन ज्यांनी ऑनलाईन भरलेलं होतं त्याही शेतकऱ्यांचा शंभर टक्के सोयाबीन सरकारने उचललेला नाही कांद्याची परिस्थिती चाळीस टक्के एक्सपोर्टवर टॅक्स लावलेला तो वीसवर ला आला आहे सातत्याने आम्ही म्हणतोय शून्यावर आणा कालच तुमच्याही चॅनलनी दाखवलं वर्तमानपत्रांनी दाखवलं की आठशे रुपयांनी कांद्याचा भाव कोसळलेला आहे त्याच्यानंतर दुधाचं दूध दुद, कांदा कपास सोयाबीन आणि या सगळ्या गोष्टींमध्ये आता गव्हाची पण एक बातमी अशी येते की रेकॉर्ड प्रोडक्शन कष्ट करणाऱ्या शेतकऱ्यांनी केलेले रेकॉर्ड प्रोडक्शन झाल्यानंतर बफर स्टॉक ठेवून त्याच्यामुळे बफर स्टॉक राहिलाच पाहिजे पण बफर स्टॉकच्या वर जो गहू असेल तो जर ते परदेशात किंवा बाकीच्या देशात जिथे गरज आहे तिथे पाठवू शकत असेल तर त्याच्यात गैर काय आता हे निर्णय पॉलिसी म्हणून थोडीशी फ्लेक्सिबिलिटी ही सरकारनी ठेवलीच पाहिजे नाही तर कष्ट करणाऱ्या शे शेतकऱ्यांना दोन पैसे मिळणार कसे त्यातून म्हणजे एकीकडे कॉमर्स आणि अॅग्रिकल्चर म्हणजे शेती आणि कॉमर्स वाणिज्य मंत्रालयाचे परदेशातून टॅरिफच्या ज्या गोष्टी येतात सातत्याने ते टॅरिफ्समध्ये मध्ये काय होणार हाही एक मोठा मुद्दा झालेला आहे मोठा प्रॉब्लेम झालेला आहे त्याच्यामुळे टॅरिफ चा काय इम्पॅक्ट होईल आपल्याला माहिती नाही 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 हा पक्षाचा विषयच नाही आहे हा शेतकऱ्यांच्या अन्यायाचा विषय आहे प्रत्येक गोष्ट कधीतरी चांगल्या कामासाठी राजकारण बाजूला ठेवून आयुष्यात लढावं लागतं तशी ही परिस्थिती आहे की सगळेच जर सत्तेमधले लोक येणार असतील

पुरंदरच्या मायबाप जनतेची इच्छा आहे की सर्व मताने तिथे एअरपोर्ट व्हावा ही पुरंदर फक्त इश्यू काय जागा काय असावी आता जागा काय असावी मी स्थानिक लोकप्रतिनिधी असूनही मला कुठलीही माहिती अजून दिलेली नाही त्यामुळे आमची विनम्र विनंती सरकारला आहे की आमची सहकार्याचीच भूमिका राहील पण स्थानिक लोकांचा मान सन्मान करून तातडीने सगळ्यांना इन कॉन्फिडन्समध्ये घेऊन सरकारनी योग्य तो निर्णय घ्यावा लोकसभेला त्यांच्या पक्षांचा ते आणि त्यांच्या त्या युतीचा अंतर्गत कशा मला हे काय झालेलं आहे एक तर शेती खातं हे महाराष्ट्रामध्ये पूर्णपणे भ्रष्टाचाराने परबटलेलं आहे आणि हे मी एकटी म्हणत नाहीये हे सुरेश धस ही म्हणतायत हे अंजली दमानियाही ही म्हणतायत संदीप क्षीरसागर ही म्हणत आहेत आणि अनेक बाप्पा बजरंग आप्पा म्हणत आहेत त्याच्यामुळे हे सगळं तुमच्याच डोळ्यासमोरच झालेलं आहे तुम्ही स्वतः बीडला अनेक दिवस राहून आलेला आहे त्याच्यामुळे शेती खात्यामध्ये गेल्या अनेक वर्षामध्ये किती भ्रष्टाचार झालेला आहे हे उभ्या महाराष्ट्राने नाही देशाने पाहिलेलं आहे आणि हाच मुद्दा घेऊन मी शिवराजसिंग चव्हाण साहेबांची जे सेशनमध्ये बोलले तेव्हा त्यांनी फ्लोर ऑफ द हाऊसवर शब्द दिलेला आहे की मी या सगळ्याची इन्क्वायरी लावी त्याच्यानंतर मागच्याच आठवड्यात माझी शिवराजसिंग चव्हाण साहेबांची भेट झाली मी त्याला त्याची आठवणी करून दिली ते म्हणले मी कामही बघतोय पण थोडंसं माझ्या त्यांच्या घरात लग्न आहे त्यांच्या दोन्ही मुलांची लग्न आहे त्याचा कार्यक्रम का अठरा तारखेला आहे त्याच्यानंतर मध्ये आणि माझी भेट अर्थातच पुन्हा त्यांची वेळ मागून महाराष्ट्राच्या शेतीवर त्यांनी जातीनी लक्ष घालला पाहिजे हा अर्थातच माझा आग्रह मागेही होता आजही आणि उद्याही राहील आणि त्याचबरोबर Minister, ते, ते हो मिनिस्टर माननीय अमित भाई ते आणि ते होम मिनिस्टर पण आहेत त्याच्यामुळे एक तर मला मागेही मी भेट घेतली होती बीडच्या संदर्भात त्याच्यामुळे त्यांनी जी ऍक्शन घेतली त्याचे आभारी मला अमित भाई शहाना मागायला जागायला मी वेळ मागितलेली आहे मागच्या आठवड्यात ते सेशनला आले नव्हते मी त्यांची अपॉइंटमेंट मागितली अमित भाई शहाची दोन गोष्टींसाठी की बीडमध्ये आधीपेक्षा परिस्थिती थोडीशी सुधारली आहे का हो त्यांच्या इंटरव्हेन्शनमध्ये सुधारली त्याच्याबद्दल आभार मान्य आणि पुढे संतोष भाऊला आणि महादेव मुंडेंना आणि पुढे ज्या घटना घडत आहेत त्याच्यात त्यांनीही थोडंसं लक्ष घालून महाराष्ट्राच्या सरकारला दिशा द्यावी कारण अजून जेवढा वेगाने आम्हाला अपेक्षित आहे सुधारणा होणं तसं होत नाही आहे हेही मी त्यांच्याशी बोलणार आहे आणि हा एक बीडची आणि व्यवस्थेची बाजू घेऊन दुसरी बाजू कॉपरेटिव्ह त्यांच्याकडे डिपार्टमेंट असल्यामुळे ह्या कॉपरेटिव्ह सेक्टरचं आणि साखर या धंद्याचं तीही सगळे प्रश्न जे काल ज्याच्यावर आम्ही चर्चा तर मी पियुष गोयलांची पण भेट घेणार आहे ह्याच विषयासाठी आणि अर्थातच अॅग्रिकल्चर मिनिस्टर शेती मंत्र्यांची ही भेट घ्यावी लागणार आहे कारण का या तिघांच्या म्हणजे कोऑपरेटिव्ह मिनिस्टर आ, एग्रिकल्चर मिनिस्टर आणि कॉमर्स मिनिस्ट्री या तिघांनी बसूनच त्याचा मार्ग काढावा लागणार आहे म्हणजे माझ्याकडून फॉलोअप झालाय पण ते कदाचित खूप व्यस्त असतील नाही एकतर ही अतिशय दुर्दैवी घटना आहे म्हणजे मागच्या आठवड्यात अवॉर्ड विनिंग शेतकऱ्याची आत्महत्या त्याच्यानंतर शिक्षकाची आत्महत्या म्हणजे महाराष्ट्र सरकार कशाची वाढ बघते म्हणजे एवढा मोठा मॅन्डेट त्यांना मिळालं आणि आज तुमच्याच चॅनलवर मी एक बातमी एका मंत्र्यांनी असं स्टेटमेंट केलेलं आहे टी व्हीवर जे मी तुमच्या चॅनलवर पाहिलं खरं तर सगळ्याच चॅनलनी ते कव्हर केलं आहे की लाडकी बहीण योजनेमुळे सरकारवर बजेटवर खूप आलं आहे असं स्टेटमेंट तुमच्याच चॅनलवर आलं आहे म्हणजे नक्की या सरकारने काय ठरवलं आहे जी लाडकी बहीण योजनेसाठी करोडो रुपये त्यांनी खर्च करून जाहिराती केल्या त्याच्यावर बहिणींच्या विश्वासाच्या नात्याने ते निवडून आले आज त्याच बहिणींवर आज ते आरोप करत आहेत की त्या योजनेमुळे आम्हाला आज अडचणी होत आहे म्हणजे आज बहिणींवर हा आरोप केला आहे बहिणी काय तुमच्या दारात मागायला आल्या नव्हत्या तुम्ही बहिणींना गिफ्ट दिले आणि वर आज तुम्ही बहिणींना सुना ना की या बहिणी लाडकी बहीण योजनेमुळे आमच्यावर प्रेशर येत आहे ही कुठली संस्कृती हा माझा पहिला प्रश्न आहे या सरकारला आणि दुसरा प्रश्न आहे की शेतकऱ्यांना सरसकट सातबारा कोरा करू हे माननीय मुख्यमंत्री तेव्हा बोलले होते की नाही तुमच्याच चॅनल तर सात बारा पोरा करायचं काय झालं काय झालं त्याच्याच तर शेतकऱ्यांनी आत्महत्या केली आणि शिक्षकांच्या पगारासाठी विना अनुदानित अनुदानित करू आणि टप्प्या पगार वाढवून देऊ हा शब्द या सरकारने दिला होता त्याच्या पुढे काय झालं का सरकार पैसे देत नाही परवाच्या दिवशी तुमच्याच चॅनलवर मी पाहिलं आणि वर्तमानपत्रात बातमी आली की आदिवासी डिपार्टमेंट आणि सोशल जस्टिस सामाजिक न्यायाचे सगळे पैसे त्यांनी कुठे कुठे आता हे या राज्याला कळलं पाहिजे कारण का हे राज्य बजेटनी चालतं कोणाच्या मनमानीनी चालत नाही या देशामध्ये एफ आर बी फिसकल मॅनेजमेंटसाठी अटल बिहारी वाजपेयी साहेबांनी आणलेला आहे मी एक नाही हजार वेळा तुमच्या सगळ्यांच्या समोर हा बोललेले आणि हे बजेटचे पैसे हे स्वतःला पाहिजे तसं कोणाला खर्च करता येत नाही त्याला एक शिस्त आहे

दोनशे अडीचशे जेवढे काय त्यांचे आमदार आहेत आणि सत्तेमध्ये त्यांची माझी हात जोडून विनंती की आज छत्रपतींचा महाराष्ट्र आहे शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे अहो इतिहासकारक आहेत इतिहासात जरूर रमा दिचं राजकारण करू नका इतिहासकारकांना तो निर्णय घेऊ दे जो काय अयोग्य योग्य ते इतिहासकारक ठरवतील काय योग्य काय अयोग्य हा पहिला मुद्दा दुसरा बाकीच्या या गोष्टींमध्ये ह्या बऱ्याच गोष्टी म्हणजे परवाच्या दिवशी जेजुरीचा जो विषय निघाला ह्या आस्थेच्या विषय असतात मी स्वतः जेजुरीला वर्षातून पाच सहा वेळा खूप आस्थेने जात तो प्रत्येकाचा वैयक्तिक आस्थेचा विषय आहे त्याच्यात कोणी ढवळाढवळ करू नये या मताची मी आहे प्रत्येकाच्या आस्थेचा मान सन्मान आपण सगळ्यांनीच करावा हेच आपल्याला शिकवलेलं आहे हेच मराठी आणि भारतीय संस्कार आहेत त्यामुळे ह्याच्यात रमण्यापेक्षा ते इतिहासकारकांना काम करू द्या ते आपल्याला रिपोर्ट देतील आणि त्याप्रमाणे महाराष्ट्र सरकार निर्णय घेईल ते करण्यापेक्षा आत्ता जे एक्सपर्ट्स आहेत त्यांना ते काम द्या आत्ता आपण आणि या सरकारनी भारताची आणि महाराष्ट्राची इकॉनॉमी महागाई बेरोजगारी भ्रष्टाचार टॅरेसवर होणारा इम्पॅक्ट शेतकऱ्यांची आत्महत्या शिक्षकांची आत्महत्या शिक्षण ह्या सगळ्यावर काम करणं गरजेचं आहे आणि ह्याच्यासाठीच त्या निवडून दिलं आहे आणि लाडकी बैठ योजनेचे पैसे एकवीसशे रुपये कसे होतील याच्यासाठी त्यांनी प्रयत्न केला पाहिजे राज्यात इन्व्हेस्टमेंट कशा येतील ह्याच्यासाठी ये काम पण ज्या पद्धतीने महाराष्ट्रात क्राईम आणि एक्स्टॉर्शन वाढतंय कशा गोष्टी चालणार आहेत त्या राज्यात रोज एक्स्टॉर्शनच्या केसेस या राज्यात सगळीकडे तुमच्या चॅनेल्स आणि वर्तमानपत्रात येतात कशा एक्समेंट येतील या राज्यामध्ये इतिहासकारक आहे जय शिवराय म्हणायला काय प्रॉब्लेम आहे पण जय शिवराय म्हणजे नॉट एट ऑल प्लीज इतिहास वाचता मी तुम्ही पुस्तकं पाठवीन जय शिवराय हाय आमच्यासाठी भगवान जय शिवराय छत्रपती महाराज आहेत त्या राज्याचे ते पण इकॉनॉमीवर सगळ्यात जास्त नाही नाही माझी भाषण फॉलो करा तुम्ही या राज्यामध्ये मी चॅलेंज करते तुम्हाला गो बाय डेटा इकॉनॉमीवर माझ्याशिवाय कोण जास्त बोलतो गो बाय डेटा डेटा काढा ना तुम्ही आय चॅलेंज यू कुठेही मी तुमच्यावर बसायला तयार आहे तुम्ही म्हणाल ती वेळ तुम्ही म्हणाल ते चॅनल तुम्ही म्हणाल तो डेटा इकॉनॉमिक सिच्युए इकॉनॉमिक सिच्युएशन व्हॉट्स रॉंग विथ दॅट जय शिवराय म्हणणं तर आम्हाला सार्थ अभिमान आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा स्वाभि आनंदाने आम्ही जय शिवराय म्हणू जय शिवराय म्हणजे गुड इकॉनॉमिक्स म्हणजे समानता दॅट इज द लार्जर मेसेज जय शिवराय म्हणजे केवढी मोठी गोष्ट आहे या देशामध्ये जय शिवराय म्हणणं म्हणजे इट्स फॉर जस्टिस जय शिवराय इज अ सिग्नल की बाबा समतेची भाषा आहे त्याच्यात गुड इकॉनॉमिक्स आहे त्याच्यात रयतेचा राजा आहे तो सगळ्या चांगल्या गोष्टी आहेत ज्या चुकीच्या गोष्टी होत आहेत त्याला ठीक करण्यासाठीच जयंतराव म्हणले जय शिवराय कारण का जय शिवराय तुम्ही विचार करून बघा केवढा मोठा नेता राजा होऊन गेला आणि त्याच्या सगळ्या ज्या पॉलिसीज आहेत त्या या सरकारने इम्प्लिमेंट कराव्या हा या मागचा विचार आहे त्यातला तुम्ही नुसतं जय शिवराय तुम्ही खूप पॉलिटिकली नॅरो विचार करता आम्ही एवढा छोटा विचार करतच नाही आम्ही त्याच्या मागचं त्यांनी केलेलं समाजकारण अर्थकारण ते सगळा मोठा आणि त्यांनी केलेले सामाजिक परिवर्तन समतेची भाषा इन्क्लुसिव्ह लिडरशिप ती आम्ही बघतो आणि आमच्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज हे देव आहेत बघा लोकशाही आहे मी तर त्या लोकशाहीच्या आवाज दाबण्याच्या बिलच्या विरोधात सगळ्यात जास्त महाराष्ट्रात मी लढते त्याच्यामुळे अंजली जर टीका केली तर त्याच्यात गैर काय त्यांचं मत आहे त्यांना एका सशक्त लोकशाहीमध्ये त्यांचं मत मानण्याचा अधिकार आहे नजे कवर नजे मी माझं मत तुम्हाला सांगते माझं मत आहे की इतिहासकारकांनी इतिहासाचा अभ्यास करावा आणि आपल्या राज्याला डायरेक्शन द्यावी मी स्वतः नेहमी तुम्ही माझ्या सगळे प्रेस कॉन्फरन्सेस माझी भाषण सगळं काढून पाठव मला इतिहासावर भयंकर प्रेम आहे ते इतिहास चालू राहावा त्याच्यासाठी एस आय आहे ए आय आजकाल आय एस आयवर पण मीडियामधून आरोप होत आहेत नावाच्या मॅगझिननी इतिहासावर एस आयवर खूप मोठी स्टोरी केली आहे त्याच्यानंतर आउटलुक मॅगझिननी केली आहे आत्ताही मागच्या आठवड्यात एक आलेली आहे मला वाटतं न्यूज वीक किंवा कशामध्ये तर इतिहासाचा अभ्यास जरूर व्हावा तो झालाच पाहिजे ते पारदर्शकपणे जे खरं आहे सोयीचा इतिहास नाही जो खरा आहे तो इतिहास बाहेर आलाच पाहिजे पण त्याच्याबरोबर प्रशासन ताई जे म्हणल्या शिव जय शिवराय काय म्हणायचं उत्तम प्रशासक म्हणून आपण छत्रपती शिवाजी महाराजांकडे बघतो तेच राज्य शिवरायांचं स्वप्नातलं राज्य हे राज्य महाराष्ट्रात व्हावं हाच आमचा मार्ग आहे म्हणून मी नेहमी इकॉनॉमीवर बोलते मी सारखं म्हणते की इतिहासात जरूर तुम्ही करा पण इतिहासाबरोबर महाराष्ट्राची इकॉनॉमिक्स बजेट फिजिकल डेफिसिट मॅनेजमेंट आणि सगळे नाही नाही मी मगाशीच त्यावर बोलले की माझ्या या आस्थेचा विषय जसं माझ्या असतेबद्दल बोलू नये असं मला वाटतं तुम्ही तुमच्या आस्ते आणि प्रत्येकाने कुणाला आपल्या संविधानामध्ये आपल्याला काय का प्रत्येकाला यू हॅव टू फॉलो व्हॉट यू बिलीव्ह इथ माझ्या आईने जी मला आस्था शिकवली ती मला प्रिय आहे तुमच्या आईने जे शिकवलं त्याचा मी मान सन्मान केलाच पाहिजे ना माझी पण आईच आहे तुमची पण आईच आहे जे संस्कार आपली आई आपल्यावर करते त्या आस्थेने आपण पुढे वागत राहतो त्याच्यामुळे विनम्र विनंती आहे सरकारच्या आपण लोकांना की कुणाचीही आस्था प्रत्येकाचा मान सन्मान विनम्रपणे आपण सगळ्यांनी केला पाहिजे काही आरोप करता तो लोकशाही आहे आमचे विरोधक आहेत ते पवार साहेबांवर गेले पन्नास वर्ष आरोप करत आले इतना तो हक्क बनताय या लोकशाही आहे लोकशाहीमध्ये त्यांनी आरोप करावे ते करा तर सत्तेमध्ये आणि या राज्यामध्ये सगळ्यात जास्त खंडणीखोर आज कुठल्या पक्षात आहे हे मला मीडियाला सांगायची गरजच नाही ना डेटा स्पीक्स लावडर दॅन वर्ड सगळा डेटा तुमच्याच कडे आहे <laughs> मीच आज ऍज अ मॅट्रो फॅक्ट मी आज गेले दोन तीन दिवस बारामती इंदापूर दौंड त्या भागात फिरत असताना किंवा भोरचाही एसटी स्टँडचा तोच प्रॉब्लेम आहे भोर मध्ये वारंवार आम्ही एसटी मागतोय बारामतीला मागतोय आमचं म्हणणं आहे की मुलांच्याकडून मला जो फीडबॅक येतो आहे की एक तर एस टी वेळेवर येत नाही आली तर ती थांबत नाही आणि अनेक वेळा ते शिवशाही त्या ज्या बसेस काढल्यात त्या तासन तास उशिरा तरी येतात नाही तर बंद पडलेल्या असतात त्याच्यामुळे एस टीला महाराष्ट्राच्या पूर्ण एस टीला रिव्हॅम्पची गरज आहे आणि मला असं वाटतं हजारो कोटी रुपये जसे ते मेट्रोवर खर्च करतात त्यातले काही हजार नको काही शे कोटी

तुम्हाला एक खरं सांगू हे ऑफर बिफर बिझनेस ना हे खूप लाईटली लोक घेतात मी माझं राजकारण माझं पद माझा पक्ष माझा विचार हा खूप गांभीर्याने घेते त्याच्यामुळे असल्या हे काय आम्ही काही डीमार्ट किंवा रिलायन्समधला प्रॉडक्ट नाही आहे ऑफरसाठी प्लीज माझी विनम्र विनंती आहे तुम्हाला <laughs> अर्बनायझेशन अर्बनायझेशन ऑबियसली अर्बनायझेशन हे सगळ्यात मोठं तुम्हीच बघा ना आता जेव्हा मी वीस वर्षापूर्वी बारामतीला जात होते सासवडला जायला रात्री तिथपासून जा कोणीच नसायचं माणूस नसायचा आता सासवड आणि ह्याला बघायला लागतं की कुठ कुठे जागा आहे कारण का आम्हाला तिकडे आता अशी परिस्थिती अनेक गावांमध्ये झाली आहे की गायरानांवर पण आम्हाला बघावं लागतंय कारण का पुढचं डेव्हलपमेंट होणार कुठे गावांचं जर गायरानच गेली कमी झाली तुम्ही बघताय रेस्टॉरंट कल्चर म्हणजे सासवड हे काही दिवसांनी जसं धायरी हे गाव होत आज धायरी पुण्याचा भाग झालाय तसं काही एक पाच वर्षांनी सासवड हे पुण्याचाच भाग होईल म्हणजे वर्ष पण नाही लागणार ला कदाचित नाही पाण्याचं मॅनेजमेंट हे सरकारची जबाबदारी असते यावेळेस तर चांगला पाऊस पण झालाय सरप्लस पाणी होतं सगळीकडे जर पाणी कमी लागलं याचा अर्थ सरकारनी मॅनेजमेंट केलेलं नाही सरकारचं के आणखीन एक अपयश मरा इंग्लिश मध्ये घ्यायचं दिस इज नॉट अबाउट अ पार्टी आय थिंक दीज आर हिस्टोरिकल थिंग्स अँड आय डोंट थिंक पॉलिटिशियन्स लाईक एनी ऑफ आय शूड इंटरफिअर This is about history and historians should speak on it. We are not technically sound for all this. So I urge Maharashtra government to not indulge, let the experts take the decision. If this government is here for service, they should focus on corruption, which is rampant in the state. They should do something about it. Na khaunga, na khanayi was their line. What has happened about the corruption in Maharashtra? What about unemployment? Every channel has shown endless amount of youngsters in Maharashtra, who are highly skilled and qualified, don't have jobs today. What about fiscal deficit management in the budget? <coughs> so, price rise, unemployment, corruption, all these issues, and growth of Maharashtra is completely stagnant. Investments need to come. As a matter of fact, a newspaper yesterday pulled out a story that 3.4 lakh crores has been pulled out of the market. So if this is the Market is crashing every day Who is losing out in that Obviously the middle class loses out all their Hard earned tax paid money in it So I urge the Maharashtra government Not to indulge Let the the decision and they should focus on Development and growth of the state Nala? Thank you